नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, चार नंबर पाण्याच्या टाकीजवळ उल्हासनगर इथं आम्ही आलेलो आहोत आणि इथं एक फणसाचं झाड, फणस, फणस म्हणजे मोठं फळ, आणि ते झाड इथं उगवलेलं आहे. आणि हे संतोष खरात यांनी हे झाड जगवलं आणि बघा ते मोठं झालं. आणि मी त्या दिवशी विषय काढला तर ते बोलतं की हे आम्हाला सगळी झाडं द्यायची आहेत. मग असा दाता, झाडांचा दाता देणारा पाहिजे. आणि खरंच संतोष भाऊने हे झाड आता हे आमचे साबळे महाराज हरिभक्त परायण यांना हे झाड ते देत आहेत. तर मी दोघांचं स्वागत करतो. हे वृक्षमित्र म्हटलं यांना तरी चालेल. आणि भाऊ थोडं बोलता का दोन शब्द?
वा वा. <clears throat> Ramakrishna Hari. आमचे मित्र B R Patil यांचा जो हा <clears throat> मोठा उपक्रम आहे, आम्हाला अ, बऱ्याच दिवसापासून माहीत होता, पण आता आम्ही जे बघतोय, आमचे मित्र यांनी एक फणसाचं झाडाचं जे आम्हाला दिलंय, हे चांगलं मोठं झालेलं आहे. आणि हे आमचे पाटील बाबांनी जे पुढच्या पिढींसाठी जे उपक्रम चालू केलेला आहे, खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. फक्त झाडाचं चित्र बघितल्याने सुद्धा आनंद होतो, पण प्रत्यक्षात झाड पाहिल्याने किती आनंद वाटत असेल. माझ्या इथे मी जे आठ दहा झाडं लावले आमच्या बाबांनी दिल्याबद्दल, हे बघून आणि मस्त आनंद वाटतो. त्यामुळे पुढच्या पिढी पिढीला पण विनंती आहे की आपण या असल्या झाडांचं जोपासना करा, फक्त नेऊन ठेवून देऊ नका. रामकृष्ण हरी.
ओके, धन्यवाद साहेब. दोघांचं मी स्वागत करतो Anmol jivan B R Patil या चॅनलवर. तर बघा इथून आता हे निंबूचं झाड या साबळे महाराजांना मी देतोय आणि ते त्याचे निगा राखतील ही मला खात्री आहे. आणि असे वृक्षमित्र जे झाडाची देखरेख करतात, पाणी आणि सगळं खत पाणी त्याला देतात, अशा लोकांना मी खात्रीलायक झाडे देतो. चला, धन्यवाद.